साळवे, अध्यक्ष, अखिल मांजराई नागरिक कृती समिती यांच्या बॅनरखाली अ, पुणे येथील खराडी या भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीला एस आर एच्या अंमलबजावणीसाठी आग लावण्यात आली. त्यात शंभर कुटुंब जळून खाक झाली. त्यांना अद्यापही दोन महिने झाले मुख्यमंत्री कार्यालयातून मुख्यमंत्री सहायता निधीत प्रस्ताव प्रलंबित असताना त्यांना कुठलीही मदत मिळालेली नाही. आणि जिल्हाधिकारी असेल, पुणे महापालिकेचे आयुक्त असतील, एस आर एचं ऑफिस असेल, म्हाडाचं असेल, या ठिकाणाहून शासन निर्णयानुसार संपूर्णपणे अडवणुकीची भूमिका या लोकांना केली जाते. आज या ठिकाणी बशीर मुजावर हा मेला, त्याला एक लाख रुपये फक्त मदत. अजून उरलेली शंभर लोक अजूनही त्या मुख्यमंत्री कार्यालयाच्या निधीची प्रतीक्षा करतात. आणि आमची एकच मागणी आहे की इथं खालच्या स्तरावर I S अधिकारी जर न्याय देत नसतील तर या मंत्रालयामध्ये या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी बैठक आयोजित करावी आणि त्या संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश द्यावे, यातून आम्हाला न्याय मिळेल. कारण महाराष्ट्रामध्ये एस आर ची जी परिस्थिती निर्माण झाली, खरं तर त्याला हे कारण आहे की लोकांचा वाढता विरोध आणि जी काय कायद्यानुसार ऐंशी टक्के संमती आहे ती संमती तर कुठं नाहीच, पण मारून मुटकून लोक बोगस पद्धतीने घुसवली जातात आणि फक्त निव्वळ निव्वळ नफ्यासाठी. आणि ह्या ठिकाणी सुद्धा खराडीसारख्या लोकेशनमध्ये दीड हजार कोटीचा निव्वळ नफा त्या पाटील बिल्डरला मिळतोय आणि म्हणून सगळी यंत्रणा भ्रष्ट झाली असा आमचा स्पष्ट आरोप आहे आणि म्हणूनच आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळत नाही.
लोकप्रतिनिधींनी, आता विधिमंडळ चालू आहे, लोकप्रतिनिधींनी हा विषय मांडलाय का तिथे?
त्यांनी मांडलंच नाही, कारण ते सगळे सामील आहे, त्यांचीच अतिक्रमण आहे, त्यांनाच ती जागा हवी, त्यांनाच तो एस आर राबवायचा आहे, त्यांनाच कमिशन मिळणार आहे. कसं काय प्रश्न घेतील? बासष्ट दिवस आंदोलन दररोज एक तास चालू आहे त्या ठिकाणी आमचं, त्या सगळ्या जळीतग्रस्त लोकांचं, त्या झोपडपट्टीचं. आमची एकच मागणी, आम्ही ह्या स्टेप पर्यंत, या मंत्रालयापर्यंत उद्या आम्ही आठ तारखेला आंदोलन जे करणार दुपार दोन वाजता, ते आत्मदहन, आमच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट, हे का पाऊल उचललं की मुख्यमंत्री कार्यालयाने सांगून सुद्धा आम्ही वेळोवेळी विनंती अर्ज करू साधी बैठक आयोजित करत नाही, ह्या अधिकाऱ्याला सांगत नाही की तुम्ही नियमानुसार यांना एक गुंठा आहे त्या जागेत द्या, लेआउट काढा, आराखडा काढा, मंजुरी द्या आणि या लोकांना नुकसान भरपाई द्या. म्हणजे कायद्यानुसार सरकार वागत नसल्यामुळे या ठिकाणी आम्ही आयुक्तांना भेटलोय, कलेक्टरांना भेटलोय, एस आर एच्या अधिकाऱ्यांना भेटलोय, मंत्रालयात आरगुंडे साहेबांना भेटलोय.
तुम्ही कोणाला भेटले का? कलेक्टर काय बोलले?
त्यांनी सांगितले की तुम्हाला जागा मिळाली. आम्ही कलेक्टरला, कमिशनरला फोन करून सांगितलंय की तुम्ही हे त्या पद्धतीने अंमलबजावणी करा, परंतु हे फोन करून एका बाजूने सांगतात, दुसऱ्या बाजूला आम्हाला आंदोलन गप करून मग तिथे जातोय तर ते अधिकारी टोलाटोली करून एस आर एला पुढे आणतात.
लेखी असं काही दिलं नाही.
लेखी काही नाही, वरवरच लेखी अधिकारी काय देतच नाही, परंतु एस आर एच्या माध्यमातून मात्र त्यांचं हे नफा कमवण्याच्या दृष्टीने हे सगळं षडयंत्र चाललंय महाराष्ट्रात. मला हे सांगायचंय मुख्यमंत्री महोदय की महाराष्ट्रात जी एस आर ची परिस्थिती खरं जर झाली ना तर केवळ ही ह्या कारणामुळे झाली. अशी जर परिस्थिती एस आर ए राबवण्यासाठी आग लावण्याच्या घटना घडत असतील आणि लोक मारण्याची प्रक्रिया होत असतील, नाही, चौकशी होणार कशी?
तुमची चौकशी झाली आहे का?
अधिकारी पोलिसांच्या माध्यमातून दबाव आंदोलन करून आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केला जातोय. यंत्रणा ह्यांच्याच हातात, कलेक्टर यांच्या हातात, कमिशनर यांच्या हातात, पुढारी सगळे सर्व पक्षी ह्यांच्याच हातात. करणार काय ही लोक, गरीब मागासवर्गीय लोक?
तुम्ही लढा देताय, किती जण तुमच्या सोबत?
हो, पाचशे चौऱ्याऐंशी कुटुंब सगळी माझ्याकडे आहेत. माझे तीन हजार लोक त्या कुटुंब नागरिक आज माझ्यासोबत आहेत.
आता शेवटचा जो लढा तुम्ही पुकारताय, न्याय भेटेल का?
मंत्रालयासमोर आत्मदहन, त्याच्या पलीकडे जीवाच्या पलीकडे काहीच सांगू शकत नाही.
तुमचं हे आंदोलन करून देतील का?
नाही केलं तरी ते अटक करतील, पण तेच आम्हाला अपेक्षित आहे. आम्ही तिथं घरी बसण्यापेक्षा उघड्या आम्ही जेलमध्ये जाणं हेच पसंत करतोय, कारण हे सरकारला ते अपेक्षित असेल तर.
तुमचं नाव काय? तुम्ही कुठून आलात?
माझं नाव ललिता पवार आहे. माझं नाव ललिता पवार आहे. मी आंबेडकर नगर वसाहतीतनं आले, झेंडानगर इथून. मोठे तेवीस एप्रिल अ, रोजी जी आग लागली त्याच्यामध्ये आमची घरं जळाले. तर आतापर्यंत आम्हाला त्यातनं काही भरपाई किंवा हे नाही भेटले आम्हाला. आणि जे पण एस आर ए म्हणते की अ, आम्हाला आणि आमच्या पूर्ण वस्तीमधनं एस आर एला ऐंशी टक्के की आम्हाला नको एस आर ए, आम्हाला आहे त्या ह्याच्यामधनं आम्हाला अ, घरं हे करून द्या, पण एस आर ए नको. आणि अ, आतापर्यंत आम्ही आंदोलन करतोय, आज बासष्टावा दिवस आहे. आम्ही अकरा ते बारा एक तास आम्ही आंदोलन करतोय. त्यावर आम्ही एस आर एच्या ऑफिसमध्ये अ, ऑफिसच्या समोर दिवसभर आम्ही तिथं बसून आंदोलन केलंय. त्याच्यानंतर मग महानगरपालिकेच्या समोर बसून आंदोलन केलंय. पण ते फक्त बरोबर सांगतात की आम्ही अ, करू, आम्ही करू, पण नाही करत. मग आमच्याकडे हा शेवटचाच पर्याय की इथे येऊन आम्ही अ, आंदोलन करू, आत्मदहन करू, हा शेवटचाच पर्याय उरलाय आमच्याकडे, कारण कोणी आमच्याकडे लक्षच देत नाही. आता एवढे दिवस झाले.
तुम्ही काय सांगता?
काय नाही सर, आता एक सांगितलं तेवढं झालं सर. आमचं करायला पण आम्हाला फक्त खोटं आश्वासन द्यायचं ते लोक देतो देतो म्हणून काही देत नाही आम्हाला. आमच्याकडे दुर्लक्ष करतात. आमचं त्यांना माहिती आहे, आमची झोपडपट्टी उठवायच्या मागे.
Thank you.